सिंधी समाजाचे आराध्य भगवान श्री झुलेलाल जयंतीनिमित्त सिंधी समाज बांधवांच्या पूज्य सिंधी पंचायत, पूज्य बहावलपुरी पंचायत सिंधी नवयुवक दल, सिंधी पंचायत महिला मंडळ तसेच मा वैष्णवी धामच्या संयुक्त विद्यमाने भव्य मोटरसायकल रॅली व संध्याकाळी भगवान श्री झुलेलाल जयंतीची भव्य शोभायात्राही काढण्यात आली. शोभायात्रेचा विविध ठिकाणी जंगी स्वागत करण्यात आले व भगवान झुलेलाल यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पित करून अभिवादन करण्यात आले. तसेच शोभायात्रेत सहभागींना बदाम शेक, शीतलजल सर्वांना वितरण करण्यात आले. या रॅलीत मोठ्या संख्येने युवती व महिलांचा सहभाग होता. मोटारसायकल रॅलीत माजी आमदार दिलीप कुमार सानंदा सहभागी झाले होते. सनी पॅलेस जवळून सिंधू भवन येथून निघालेली ही रॅली व शोभायात्रा फरशी मेन रोड, आठवडी बाजार, टिळक पुतळा, बसस्टँड चौक, टॉवर चौक, सिव्हिल लाईन आदी मार्गे पार करत मा वैष्णवी धाम झुलेलाल नगर येथे पोहोचली. या ठिकाणी रॅली व शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. ठिकठिकाणी सामाजिक बंधूंनी, कार्यकर्त्यांनी तसेच विविध व्यापारी संघटनांनी व विविध पक्षाच्या नेत्यांनी फटाक्याची आतिषबाजी करून जंगी स्वागत केले. 22 मार्च 2023 रोजी सिंधी समाजातील 51 युवकांनी रक्तदान करून आपले कर्तव्य पार पाडले होते. याप्रसंगी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निलेश टापरे, डॉक्टर वखार खान तसेच उपजिल्हा शासकीय रुग्णालयातील रक्तपेढीचे कर्मचाऱ्यांचा सत्कार सुद्धा करण्यात आला. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.